आष्टी तालुक्यातील वेलतुरी तलावाच्या सांडव्याला पडले भगदाड, वेळीच उपाययोजना न झाल्यास धोका होण्याची शक्यता. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. सततच्या पावसाने वेलतुरी तलाव तुडुंब भरला असून ओव्हरफुल झाला आहे. सांडव्यावरून पाणी पडत आहे, परंतु यामध्येच या पाण्यामुळे तलावाला भगदाड पडल्याची माहिती समोर येत आहे. या भागातील 5 ते 6 गावे या तलावावर अवलंबून आहेत. या तलावाचे पाणी त्यांना शेतीसाठी पूरक ठरते आहे, म्हणून हा तलाव निर्माण करण्यात आला होता. परंतु सततच्या पावसाने हा तलाव ओव्हरफुल झाला आहे व त्याच्या सांडव्यावरून पाणी पडल्याने भले मोठे भगदाड पडले आहे. जर हे भगदाड असेच राहिले तर याचा धोका होऊ शकतो. पाऊस आणखीन पडत आहे व यामुळे शासनाने याकडे लक्ष घालावे अशी मागणी या भागातील नागरिकांकडून होत आहे. वेलतुरी तलावातील सांडव्याचे मोठे मोठे दगड निखळून पडले आहेत व मोठे भगदाड पडले आहे. त्यामुळे खूप मोठा धोका खालच्या गावांना निर्माण झाला आहे. त्यामुळे सांडव्याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. आष्टी तालुक्यातील वेलतुरी येथे हा तलाव आहे. अनेक वर्षापूर्वी हा तलाव सावरगाव, शेंगडेवाडी, शिराळा या गावातील नदीवरून उगम होतो. नुकत्याच झालेल्या पावसाने व वाढलेल्या पाण्याने सांडव्याचे दगड निखळले असून याकडे वेळीच लक्ष देऊन उपाययोजना करावीत. जर वेळीच प्रशासनाने हे दुरुस्त नाही केले तर खूप मोठा धोका खालील गावांना होऊ शकतो. यामध्ये गौखेल, उंदरखेल, हिवरा, पिंपळखेड, सुलेमान देवळा या गावांना धोका आहे. त्यामुळे तात्काळ तहसीलदार यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवून हा प्रश्न मार्गी लावा अशी मागणी होत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Exclusive News 24 Beed.
तागडखेल वेलतुरी तलाव फुटण्याच्या, सांडवा फुटण्याच्या याच्या आता सांडा फुटू शकतो. माननीय तहसीलदार मॅडम याची दक्षता घ्यावी लवकरात लवकर.